नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या न्यू भरती युट्यूब चॅनलवरती. या ठिकाणी पहा मित्रांनो, मी तुमच्यासाठी पोलीस भरतीची अजून एक अपडेट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, पिंपरी चिंचवडमध्ये फक्त पोलीस शिपाईसाठी भरती निघालेली आहे, त्या ठिकाणी वाहन चालकाची भरती नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी पूर्णपणे लक्ष द्या, व्हिडिओला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, तर तुम्हाला समजेल मित्रांनो या ठिकाणी जागा किती आहे, वॅकन्सी किती आहे आणि फॉर्म कधीपासून चालू होणार आहे आणि लास्ट मुदत किती तारखेपर्यंत आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी पहा, या ठिकाणी पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड आस्थापनेवरील पोलीस शिपाई पदांची भरती निघालेली आहे मित्रांनो. तर जागा पहा, 262 जागा आहे आणि फॉर्म भरण्याची मुदत पहा 5/3/2024 पासून ते 31/3/2024 पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला हे दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. ही खाली वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर किंवा या वेबसाईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण PDF जाहिरात वाचून हा फॉर्म भरू शकता किंवा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे PDF जाहिरातची, ती PDF जाहिरातला लिंक ओपन करून तुम्ही संपूर्ण PDF जाहिरात वाचून मग तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. या ठिकाणी पहा, उमेदवारास पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड या आस्थापनेवरील पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा या संकेतस्थळी उपलब्ध राहणार आहे. तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. या ठिकाणी पहा, पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम तुमची 50% गुणांची 50 गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. नंतर त्यानंतर होणारी लेखी परीक्षा सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा ही एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार आहे. त्यासाठी उमेदवारांनी ऑनलाईन आवेदन भरतीवेळी सदर बाब विचारात घेऊनच मग आवेदन अर्ज करायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला प्रथम अगोदर तुमची 50% 50 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे. नंतर त्या दिवशी पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एका दिवशी आयोजित करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला 50% गुणाची त्या ठिकाणी लेखी परीक्षा होऊन 50% गुणाची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे. त्यानंतर तुमची 100 गुणांची लेखी परीक्षा होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला 40% गुण पाडायचे आहे. लेखी परीक्षेमध्ये 40% गुणापेक्षा गुण कमी पडल्यास तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल मित्रांनो. तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करून जा आणि चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करून जा मित्रांनो या भरतीसाठी. या ठिकाणी पहा, सदरून जाहिरात उमेदवारांनी काळजीपूर्वक वाचून समजून घ्यावी. तसेच सामाजिक समांतर आरक्षण व अनाथकरिता उपलब्ध पदाच्या 1% आरक्षित जागा विचारात घेऊन रिक्त पदाबाबतची खातरजमा करावी व त्यानंतरच उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगितलं तुम्ही संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचून मगच हा फॉर्म भरायचा मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, भरती प्रक्रियेदरम्यान शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये निश्चित केलेल्या दिनांकासह उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे मित्रांनो. तुम्हाला शारीरिक क्षमता चाचणी व लेखी चाचणीच्या जी तारीख दिलेली आहे मित्रांनो, त्या तारखेला तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिला नाही तर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे मित्रांनो. या ठिकाणी पहा, त्यामुळे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या रिक्त पदांच्या संख्येमध्ये बदल होऊ शकतो व त्याची माहिती वेळोवेळी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानुसार नियुक्ती अधिकारी यांना पदे भरण्याचा अधिकार आहे. तर या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. खूप चांगल्या प्रकारे संधी, या संधीचा फायदा घ्या. ज्यांना पिंपरी चिंचवडमध्ये फॉर्म भरायचा आहे तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्या ठिकाणी फक्त पोलीस शिपाईसाठी 262 जागा आहे, त्याच ठिकाणी वाहन चालकाची जागा नाही मित्रांनो. तर अर्ज फी पहा, ओपनसाठी 450 रुपये आहे मित्रांनो, 450 रुपये ओपनसाठी आहे आणि मागासवर्गीयासाठी 350 रुपये आहे मित्रांनो शुल्क. आणि अर्ज सुरू होण्याची तारीख 5 मार्च पासून चालू होणार आहे आणि 31 मार्च पर्यंत ही फॉर्मची मुदत आहे मित्रांनो. तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि वयोमर्यादा पहा, खुलासाठी 18 ते 28 पर्यंत आहे वयोमर्यादा आणि इतर मागासवर्गीयासाठी 18 ते 33 पर्यंत वयोमर्यादा आहे मित्रांनो. तर वयोमर्यादा पण वाढलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही या भरतीचा फायदा घ्या, संधीचा फायदा घ्या आणि संधीचं सोनं करा मित्रांनो. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे तुम्ही आमचंही सोनं करा. फक्त सोनं कसं करायचं, फक्त खाली जाऊन जे लाल बटन आहे ते सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईबला बटन क्लिक करून तुम्ही आमचं सोनं करा आणि तुमचंही सोनं करा मित्रांनो. तर भेटूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा, कमेंट करा मित्रांनो, आणि जेणेकरून तुम्हाला पुढच्या भरती.